श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथील श्री स्वामी समर्थ गुरुपीठ दत्तधाममध्ये सेवेकरांच्या अलोट गर्दीत गुरुपौर्णिमा उत्सव. गुरुपौर्णिमा भारतीय संस्कृती गुरूंना नेहमीच पूजनीय स्थान आहे. अध्यात्मात गुरु हा भगवंतापेक्षा श्रेष्ठ मानला गेला. यामुळं अखिल भारतीय श्री स्वामी सेवा मार्गातील सेवेकरांसाठी हा दिवस अतिशय महत्त्वाचा असतो. या दिवशी सर्व स्वामी सेवक महाराजांच्या मूर्तीवर वैयक्तिक अभिषेक करून श्री स्वामींना गुरुपद स्वीकारण्याची विनंती करतात. अशी विनंती करून दर्शन घेण्यासाठी नृसिंहवाडी येथील श्री स्वामी समर्थ गुरुपीठ दत्तधाममध्ये भाविक सेवेकरांची अलोट गर्दी होते. यानिमित्त सकाळी 8 वाजता भूपाळी आरती, षोडोपचार पूजा, 10:30 वाजता व सायंकाळी 6:30 वाजता नैवेद्य आरती करण्यात आली. यावेळी मार्गदर्शनामध्ये गुरुपौर्णिमेचे महत्त्व व महती सांगण्यात आली. दिवसभर श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्तीवर षोडोपचार पूजा करून प्रत्येक सेवेकरांनी महाराजांच्या मूर्तीवर वैयक्तिक अभिषेक करीत, श्री स्वामी महाराज, आज मी आपणास शरण आलोय. आजपासून आपणच माझे गुरु, माता, पिता, बंधू, सखा सर्व काही आपणच आहात. आजपासून आमचे गुरुपद स्वीकारून आम्हाला सेवेकरी बनवा. आमच्या आयुष्यातील समस्या, दुःख, संकटाचं निवारण करा. आमचा योगक्षेम तुम्ही चालवा. आपली जास्तीत जास्त सेवा होण्यासाठी आशीर्वाद असावा, अशी विनंती केली. यानंतर श्री स्वामी समर्थ नामजप व श्री स्वामी समर्थ सारामृत पठण करण्यात आलं. गुरुपौर्णिमेनिमित्त सकाळपासूनच श्री स्वामींच्या दर्शनासाठी सेवेकरी येत होते. यावेळी हजारो भाविक सेवेकरांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. गुरुपौर्णिमेनिमित्त श्री स्वामी समर्थ गुरुपीठातील दरबारात विविध फुलांनी आकर्षक सजावट करण्यात आली होती. दर्शनासाठी रात्री उशिरापर्यंत सेवेकरी भाविकांच्या रांगा लागल्या होत्या. शिवार न्यूजसाठी अनिल जासूद.